शिक्षक आणि माझे समोर बसलेले तरुण विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज जो तुमचा कौतुक सोहळा आपल्या संस्थेमार्फत आयोजित केला आहे, खूप गौरवाची गोष्ट आहे. मी काय सरांसारखा किंवा आमच्या सरांसारखा वक्ता नाही, मला बोलता येत नाही, परंतु तुम्ही सर्व विद्यार्थी ज्या स्टेजवर आता आहात इथून पुढे तुमचे करिअर ठरणार आहे. हे मध्ये कोणी बोलायचं नाही, तिथं सर्वांनी दोनच मिनिटं फक्त ऐकून घ्यायचं आहे. मी तुम्हाला जे माझे अनुभव सांगितले आहे ते तुम्हाला नक्की जीवनामध्ये उपयोगी पडतील. माझ्याकडे पाहिलं तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे मी दबंग आहे, सिंगम आहे असं वाटतं का? अजिबात नाही. कर्तव्य हे मला करावंच लागेल. हे शिक्षक काय म्हणतात, दबंग अधिकारी, कर्तव्य कर्तव्य तुम्हाला करायचंच आहे. ते दबंग आणि हे सगळं पिक्चरमध्ये असतं, रिअल स्टोरी वेगळी असते पोलिसाची. एक लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही जे सगळे बसले त्याच्यापैकी आता चाळीस टक्के मार्क कुणाला आहे? चाळीस टक्के हात हात वर करा. कोण नाही. साठ टक्के एक आहे. जोरात वर हात कर. ठीक आहे. सत्तर टक्के, नव्वद टक्के, नऊ ऐंशी टक्केच्या पुढे कोण कोण आहे? ठीक आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. मला किती टक्के असावा? मी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा पास झालेलो आहे. एक चार ते पाच लाख विद्यार्थी बसतात आणि सिलेक्शन असतं फक्त पाचशे, दोनशे, अडीचशे, जशा जागा असतात तशा. मला किती दहावीला बारावीला मार्क असेल सांगा बरं? हा, किती असेल? मी पास झालो तर माझे वडील पेढे वाटायचे, टक्के विचारायचे नाही. काय मी पास झालो कोणत्याही परीक्षेत, म्हणजे नववी, दहावी, बारावी, माझे वडील टक्केवार विचारत नव्हते. पास झाला माझा पोरगा, पास झाला. मला दहावीला पन्नास टक्के होते.
बारावीला बावन्न टक्के. आणि जसं जसं मला कळत गेलं तसं तसं माझं पोस्ट ग्रॅज्युएशनला मी फर्स्ट क्लासमध्ये होतो. परत मी एम ए केलं, मला सत्तर टक्क्याच्या पेक्षा जास्त मार्क होते. मित्रांनो, माझा अनुभव सांगतो. मी एक सामान्य कुटुंबातील शेतकरी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि आपण जे ग्रामीण भागातून आहे, जे खडतर प्रवास करून जातात, त्यातूनच तुमची क्रांती होत असते. मला एवढंच सांगायचंय की तुम्ही बसलेले सगळे टॉपर आहात. आपण ज्या उंबरठ्यावर आहोत तारुण्याच्या, तिथून पुढं आपले सर्व वर्ष ही मेहनतीने फुलवायची आहे. मेहनत कशी, अभ्यास आणि आपण चांगल्या मार्गाचा, चांगल्या संगतीचा उपयोग करायचा आहे. असे विद्यार्थी पाहिले सर आम्ही दहावी बारावीला नव्वद टक्के, परंतु पुढे पुढे गेल्यावर संगत चुकीची लागते. पोरं आपल्या आईवडिलांच्या पुढे जातात मित्रांमध्ये, त्यावेळी चुकीची संगत ठरू शकते आणि तुमचं करिअर बरबाद होऊ शकतं. त्यामुळं तीनच गोष्टी करायच्या आहे. संगत चांगली ठेवायची आहे. दहावी बारावीला जसा अभ्यास करता तसा पुढं चार पाच वर्ष अभ्यास करायचा आहे, त्यातूनच तुमचं करिअर घडणार आहे. आता सर आणि मॅडम आणि बरेचसे जे असे की सेवाभावी काम करतात, त्यांच्या माध्यमातून जे गरीब विद्यार्थी असतात, ज्यांची खरंच परिस्थिती नसते, त्यांना या योजनेचा लाभ भेटू शकतो. मध्ये मी आपले आमदार साहेब सुभाषबापू देशमुख साहेब यांच्या कार्यालयात गेलो होतो. त्यावेळी दोन विद्यार्थी तिथे आले होते. आमदार साहेबांची एक काहीतरी संस्था आहे, हा, त्या संस्थेमार्फत त्या विद्यार्थ्यांनी मदत घेऊन अगदी सामान्य कुटुंबातून ते युपीएससीची परीक्षा पास झाले होते आणि ते कृतज्ञता व्यक्त करायला साहेबांकडे आले होते. तसंच मी मॅडम आणि सरांना विनंती करेन की आमच्या जे गरीब विद्यार्थी आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, त्यांना आपल्या माध्यमातून सहकार्य करावं आणि आपल्या विद्यार्थ्यांचे जीवन हे एकदम चांगलं बनवून द्यावं. मित्रांनो, आता मी तुमच्या तुमच्यापेक्षाही कमी टक्क्याचा होतो, परंतु मी M P S C M P S सीची जो अभ्यास केला तीन वर्ष, मी गावात सुद्धा जात नव्हतो, पुण्यात शिक्षण घ्यायचो, कुणाला माहीत नव्हतं मी काय करत होतो.
जेव्हा मी एम पी एम पी एस सीची परीक्षा पी एस आय पास झालो, त्यावेळेस माझ्या गावाने सत्कार केला की एकदम सामान्य कुटुंबातून आणि शेती करणारा मुलगा हा अधिकारी होऊ शकतो, तर तुम्ही का होऊ शकत नाही? एवढंच लक्षात ठेवा. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, इंजिनियर व्हा, डॉक्टर व्हा, अधिकारी व्हा, परंतु तुम्ही अभ्यास हा चुकवू नका. आपल्या आईवडिलांचं, आपल्या शिक्षकांचं, आपल्या गावाचं नाव एकदम चांगलं लौकिक करा, एवढंच मी सांगतो. आणि जरी काही कुणाला अडचण असेल, शिक्षणाची असेल किंवा M P S C U P S सीची असेल, जे काही क्लासेस असेल किंवा पुस्तके असतील किंवा आर्थिक अडचण असेल, तर मंद्रुप पोलीस स्टेशन आपल्या सदैव पाठीशी आहे. आपण आमचे अभिजित आहे की त्यांना संपर्क साधला तर आम्ही त्या विद्यार्थ्यांना मदत करू शकू. निसंकोचपणे यायचं आहे तुम्हाला. मंद्रुप पोलीस स्टेशन कायम तुमच्या पाठीशी असणार आहे. पुन्हा एकदा मी सर्व मान्यवरांचे, आयोजकांचे आणि शिक्षकांचे, माझ्या विद्यार्थी मित्रांचे, पत्रकार बांधव बांधवांचे आणि जे सगळं आपलं कर्तव्य संप संपवून पुन्हा एकदा वेगळ्या जीवनास प्र प्रारंभ केलेले आमचे निवृत्त अधिकारी कर्मचारी वर्ग यांना मी सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.